राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
रोहा येथे खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना सायकल वाटप. खासदार सुनीलजी तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जैन संघटना व यंगस्टर फ्रेंड्स ग्रुप मार्फत राम मारुती चौकात विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आली. बालकल्याण मंत्री आदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम राबविण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपून अनेक उपक्रम संघटनेमार्फत करण्याचा प्रयास नेहमीच पाहायला मिळते. दुर्गम भागातून येणारे मुलं मुली शिक्षणापासून वंचित राहतात, त्यांच्यासाठी मदतीचे हात संघटनेकडून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भारतीय जैन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दिवेश जैन, शहर उपाध्यक्ष प्रशांत जैन, सचिव सुनील कोठारी, सचिन जैन, भैरू कोठारी, अमरेश जैन, भावेश जैन, मितेश जैन, कल्पेश जैन, पिंकेश जैन, संदीप जैन, समाजाचे भगिनी शहर अध्यक्ष मनीषा जैन, हर्षा चंडलिया, संगीता बाफना, म भक्ती जैन, निर्मला कांकरिया, भावना जैन व यंगस्टर फ्रेंड्सचे सदस्य मनीष करंबे, प्रेषित बारटक्के, अभिषेक पितळे उपस्थित होते. झंझावात न्यूजसाठी रोहा कुलाळ प्रतिनिधी आशिष कोठारी.
आयोजित करण्यात येत आहे. मी सुरुवातीलाच यंगस्टर्स फेडरल फ्रेंड्स असोसिएशन आणि भारतीय जैन संघटना रोहा रायगड यांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते की आदरणीय तटकरे साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आपण माध्यमिक शाळेमधल्या ज्या मुली आहेत त्यांचा उल्लेख मगाशी आपण या ठिकाणी केला की पाचवी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना लांबच्या शाळेमध्ये, शहरामध्ये, गावातून त्यांच्या यावं लागत असतं. अशा वेळेला साधारणपणे त्यांच्या प्रवासाच्या उपलब्ध असणाऱ्या कमी साधनांमुळे त्यांचं शैक्षणिक आयुष्य कुठे थांबता कामा नये किंवा शिक्षण शिक्षणापासून ते वंचित राहता कामा नये, या दृष्टिकोनातून आपण समाजाने आणि आपल्या फ्रेंड्स असोसिएशन या ठिकाणी हा उपक्रम हाती घेतला. मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे ऋण या निमित्ताने व्यक्त करते. आदरणीय तटकरे साहेब असतील, आपण सर्वच मंडळी असू, मी असेल, अनिकेत भाई असतील, आम्ही सातत्याने हा प्रयत्न करत असतो की शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये अधिकाधिक काम आपण केलं पाहिजे. कारण आपण सगळीच जी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, बहुतांशी जणांचं आपलं शिक्षण हे एकत्रितपणाने त्या ठिकाणी झालं आणि त्यावेळेला असणारी एज्युकेशन सिस्टीम, शिक्षण एकंदर पद्धत आणि आत्ताच्या पद्धतीमध्ये खूप फरक आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.